राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज गोकुळाष्टमी, कृष्णाष्टमी. या कृष्णाष्टमीच्या आमच्या सगळ्या मित्रपरिवाराला, त्यांच्या सगळ्या परिवाराला आमच्या या राम आदित्य मराठी ब्लॉगतर्फे मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आमचे अनेकही मित्र आमच्या व्हिडिओची रोज आतुरतेने वाट पाहतात, पण येते एक दोन दिवस झालं व्हिडिओ काय बनवायला वेळ भेटत नाही. आता मित्रांनो, हा आवाज ऐकतो आपल्याला पत्र्यांनी एकदम धडधड असा, म्हणजे इतका पाऊस आहे ना 2-3 दिवस झालं, तर त्याच्यामुळे मला व्हिडिओज बनवायला वेळ भेटेना. मग कधी कधी लाईटीचा प्रॉब्लेम, कधी नेटवर्क प्रॉब्लेम, म्हणजे मोबाईलच चार्जिंग नाही राहत मित्रांनो. आणि पाऊस बाहेर असल्यामुळे मला बाहेर कुठं जाताच येईना, त्याच्यामुळे व्हिडिओची आमच्या अनेक मित्र वाट पाहतात, पण मला व्हिडिओ नाही बनवता आला. त्याबद्दल सुद्धा आपल्या सगळ्या मित्रपरिवाराकडे मी माफी मागतो, कारण बरेच मित्रांनी फोन केला आणि विचारला का काय व्हिडिओ येत नाही तुमचं. तर हा प्रॉब्लेम आहे मित्रांनो. एकदा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर आपलं सगळे व्हिडिओ कंटिन्यू राहतं की. तर लाईट नाही बाहेर मित्रांनो, पाहता मी दाखवतो आपल्याला, बाहेर अंधारे पडले आणि लाईट नाही आहे, कशी परिस्थिती आहे मी दाखवतो आपल्याला मित्रांनो. पाहता मित्रांनो, आज त्याचा जेवण चालू आहे. आता तो काही जास्त काही खात नाही, भात खातोय. आणि आम्हाला आहे उपवास. आता आम्ही 12च्या पुढेच उपवास सोडणार आहेत गोकुळाष्टमी. मग आदित्यच्या आहे त्याला चारते आणि रामदास थोडा बाहेर आहे. आणि मित्रांनो हे पहा परिस्थिती अशी आहे का एकदम पूर्ण अंधार आहे घरामध्ये. पहा म्हणजे अंधार म्हणजे मित्रांनो आपल्याकडं तशी उजाडाची सोय आहे. हे पहा आपल्याकडं उजाडाची सोय अशी आहे. पहा मित्रांनो, हा जो समोर बल्ब दिसतोय हा गटू लावला आहे आपण, गटू आहे बारीक आपल्याकडं. आणि हा बल्ब आहे हा लाईटीचा आहे. मग लाईट नसल्यामुळं इकडं काय लाईटच नाही मित्रांनो. हे पहा आता इकडं जो बोर्ड आहे ना आपला, ह्या पहा ह्या बोर्डामध्ये पूर्ण कुठंच लाईट नाही आहे. आणि मग त्याच्यामुळं मोबाईल बिबाईल असं चार्जिंग नाही राहते मित्रांनो. मग ह्या असा प्रॉब्लेम येत आहे कधी कधी. आता जे लाईट आपण तयार केले ना मित्रांनो, हे पहा असा गटू आहे पहा इकडं सौर ऊर्जेवर. हा पहा हा गटू आहे, हा गटू चार्जिंग होतोय. सौर ऊर्जेची प्लेट आपल्या जापावर आहे आणि बारीक पाटी एवढी एवढी अशी, आणि ही पहा ही वायर त्याची. मग असा तो गटू चार्जिंग झाला का मग एवढा उजेड राहतो. एवढा म्हणजे आपल्या घरामध्ये पहा एवढा साधारण आपल्याला वापरायचो एवढा उजेड आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ह्या प्रॉब्लेम राहतात. मग चला म्हणला आता बऱ्याच मित्रांनी फोन केला होता का का तुमचा व्हिडिओ येतो नाही ना, तर याला कारणच ही आहे मित्रांनो. हे असं कारण असल्यामुळं मग व्हिडिओ नाही टाकू शकलो मी, तर त्याबद्दल मी पुन्हा पुन्हा माफी मागवतो. आणि मित्रांनो कंटिन्यू व्हिडिओ राहतील आपलं, पण हा प्रॉब्लेम मी आपल्याला दाखवला. पहा आता पूर्णच अंधार आहे, आता बाहेर अंधार पडला आहे मित्रांनो. पहा बाहेर पूर्ण अंधार पडला आहे पहा, संध्याकाळची वेळ आहे आणि पावसाची जाम आहे मित्रांनो बाहेर. पहा तरी आज थोडा पाऊस म्हणजे कमी पडला आहे, पण मग येतोय राहून राहून येतोय. मग हवा जास्त असल्यामुळे ना मग त्याच्यामुळं मग हवेमुळं मग एखाद्या वेळेला ह्या लाईट जाते मित्रांनो. पहा बाहेर आता ह्या झाडाची पाना आपल्या अंगणातच झाडं या कशी हालत आहे पहा. तर चला आता आदित्यचं चालाय मस्तपैकी जेवण इकडं. आमचाही स्वयंपाक झाला आहे, पण आता आपण 12च्या पुढंच उपास सोडणार आहे ती. तर मित्रांनो, काळजी नसावी, आपले व्हिडिओ कंटिन्यू राहतील. फक्त ह्या प्रॉब्लेम एकदा पाऊस थोडासा कमी झाला का मग लाईट आली ना, मग लाईट नसली मग मित्रांनो कधी कधी नेटवर्कचा प्रॉब्लेम राहते, वातावरण खराब राहते ना, आणि असं काय प्रॉब्लेम राहतात मित्रांनो, मग त्याच्यामुळं मग ह्या असा अडचणी येतच राहतात व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, असो व्हिडिओ कंटिन्यू करीत राहा. आणि तसं काय आपल्या मित्रांसाठी भरपूरच आपण 600-700 व्हिडिओ बनवलं. आपल्या एखाद्या मित्राला वाटलं तर ते आपण जुनं पण व्हिडिओ पाहू शकतात. आणि आमच्या बऱ्याच मित्रांनी आमचं जुनं व्हिडिओ आहेत ना पूर्णच म्हणजे असं अख्खं पाहून टाकलं, ती नवीन व्हिडिओची अपेक्षा राहते. तर असं मित्रांनो कंटिन्यू राहा, आपण उद्यापासून पुन्हा कंटिन्यू राहू. लाईट आली तर मग आपण कंटिन्यूच राहणार आहे ती. 2 दिवस लेट का होईना पण आपण व्हिडिओ टाकीत राहणार आहे ती. प्रॉब्लेम बाकी काही नाही, असा प्रॉब्लेम या दाखवला. तर मित्रांनो, पुन्हा एकदा सगळ्यांनी मी कृष्णाष्टमीच्या खूप खूप आमच्या परिवारातर्फे शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी.